नमो नमः. आजचा श्लोक आहे बघा, दुर्जनाच्या संगतीत राहिल्याने माणसाचा कसा अपमान होतो याविषयीचा. अहो दुर्जन संसर्गात मानहानी पदे पदे, पावको लोह संगेन मुद्गैः अभिहन्यते. बघा, याचा अर्थ असा आहे की दुर्जनाच्या संगतीत राहिल्यामुळे माणसाचा नेहमी अपमान होतो किंवा पदोपदी त्याला त्याची मानहानी होते. यासाठी उदाहरण दिलेलं आहे की लोखंडाच्या संगतीत राहिल्यामुळे अग्नीला सुद्धा घनाचा घाव तिला सोसावा लागतो. याविषयीची मला कहाणी आठवते. एक ओढाळ गाय होती आणि ती गाय एका म्हणजे रोज ती शेतात जायची आणि शेतामध्ये जाऊन कुणाच्याही शेतात जायची आणि खूप पिकांचं नासाडी करायची आणि खूप काही म्हणजे पीक खाऊन ती परत यायची. शेतकऱ्याचं खूप नुकसान करायची आणि अशी करून करून ती ओढाळ गाय कुणाला ऐकत नव्हती आणि चोरून चोरून ती खायची. शेतकऱ्याचा आवाज आला की ती पळून जायची, कधी सापडत नसे. तर अशा स्थितीमध्ये ही गाय खाऊन पिऊन धष्टपुष्ट झाली होती. एकदा गावातल्या एका काकाची गाय तिला भेटली. ती गाय अशी होती की मरतुंगडी होती, पायात पाय अडखळतसुद्धा ती चालत होती. तिला पाहून या ओढाळ गाईनं विचारलं, का गं, काही खात पीत नाहीस का? तेव्हा तिनं म्हणले की माझे मालक फार गरीब आहेत आणि मला जास्त गवत काही मला खायला काही देत नाहीत, कधी कधी तर दोन दोन दिवसाला उपवास पण होतो. असं म्हटल्यानंतर ती म्हणली की माझ्या संगतीत राहा ना, मी तुला खूप काही खाऊन माझ्यासारखं तू होशील, धष्टपुष्ट होशील. तेव्हा त्या गाईनं ठीक आहे असे म्हणले आणि एक रात्र तिच्याजवळ थांबली आणि दुसऱ्या दिवशी बरोबर ती शेतामध्ये ओढाळ गाय गेली. शेतकऱ्याच्या शेतात गेल्याबरोबर त्या गाईनं, ओढाळ गाईनं नित्यनियमाप्रमाणे कोवळे कोवळे गवत पूर्ण खाऊन टाकले आणि पोट भरून गच्च पोट तिचं भरलं. आणि ही बिचारी जी गाय सोबत गेलेली होती आणि ती हळूहळू एका रांगेनं खात चालली होती सावकाश रोजचे. आणि तेवढ्यामध्ये शेतकऱ्याचा आवाज आला. जसा शेतकऱ्याचा आवाज आला तसा ती ओढाळ गाय टणकन त्या कुंपण तोडून ती बाहेर गेली आणि ही गरीब बिचारी गाय तिला त्या शेतकऱ्याच्या तावडीत सापडली. शेतकऱ्याने तिला खूप बदडले, मारले आणि मारत मारत तिला काकाकडे घेऊन आले, त्याच्या मालकाकडे. आणि मालकाला खूप शिवीगाळ केली आणि ते म्हणाले की रोज तुझी गाय माझ्या पिकाचं खूप नुकसान नासाडी करत आहे, त्यामुळे तू मला त्या पिकाचं नुकसान दे. तेव्हा काकाला खूप राग आला आणि काकानेही त्या गाईला खूप बदडलं, मारलं. आणि एवढंच नाही तर त्या गाईला पुन्हा ती गाय जाऊ नये पिकावर म्हणून त्या गाईच्या गळ्यामध्ये लोडणं बांधण्यात आलं. तर पाहिलात ना, एकतर तिला लोडणं बांधून घ्यावं लागलं आणि असाच असतो दुर्जनाच्या संगतीचा परिणाम. म्हणून दुर्जनाच्या संगतीत कधीही राहू नये असेच या ठिकाणी सांगण्यात येते. आणि जर तुम्हाला हा श्लोक जर आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.